हे जगदंबे, हे जगदंबे वात्सल्य सिंधू, हे माता भवानी, दे सामर्थ्य दे धैर्य दे शक्ती तू आई. कृपा छत्र धर सर्वांवर, हर संकट तू लयास नेई. हे जगदंबे, घास भरव मुखी सर्वांच्या, नको कुणी उपाशी. भूक पोटाची असो वा ममतेची, व्हावा तृप्त हर जीव तुझ्या दारी. हे अन्नपूर्णे, हे दुर्गे, हे माता पार्वती, ये ग ये तू धावुनी. हे जगदंबे, प्रश्नपत्रिका आयुष्याची सोडवतो रोज तुझा विद्यार्थी. प्रश्न जीवनाचा असो वा जगण्याची लढाई. हे शारदे, हे वागेश्वरी, हे माते सरस्वती, दे विद्या दे मेधा दे बुद्धी तू आई. हो तू सर्वांना सहाय्यकारी. हे जगदंबे, भर घागर तू कष्टकऱ्याची, घामाचे होऊ दे मोती. पिकावी शेती होऊ दे धनाची वृद्धी. व्यापार नसो नात्यांमध्ये, नको लालसा खोटी. संपवू भाऊबंदकी, व्हावी सर्वांची एकी. रहावे गुणा गोविंदाने सर्वांनी. हे कमले, हे लक्ष्मी माते, हे नारायणी, ठेव सर्वांवर तुझा वरद पाणी, ठेव सर्वांवर तुझा वरद पाणी. हे जगदंबे.